अबे लेका खराब डोक्षेच्या बैला, मी घरी नाही आहे, तू माया बायकोसोबत गोष्टी करू राहिला एकटा बसून. न हो म्या तोंडी, हा हे काय होय म्हणलं, काय लावलं आहे, काय लावलं आहे म्हणलं हे? न हो बे लेका, हा तू कसा का आला म्हणलं, हा एकटा कसा बसला म्हणलं माया घरी? मी तर घरी आहे नाही ना. शिवलाल भाऊ, आता मला तुझ्यासोबतच काम होतं, मग आता काय घरी जात बसाव म्हणून इथंच बसलो म्हणलं चहा पेत. मग लावून आता चहाच म्हणला, चहा पेला बा. बे लेका लपंग्या तोंडाच्या, मी तर घरी होतो नाही ना, होतो का मी घरी? मग तू एकटा कसा का बसला तू माया घरी? हा एकटा कसा बसला कसा? शिवलाल शिवलाल भाऊ, ओय शिवलाल भाऊ, शिवलाल भाऊ घरी नाही वाटते आज. आज जमते म्हणलं चिया मायाबी ना, आज जमते मस्त. शिवलाल भाऊ, अरे काय करू राहिला अंदर? स्वयंपाक करू राहिला का? ए शिवलाल भाऊ.
काय झालं बबन भाऊजी?
काही नाही म्हणलं मंगला वहिनी, शिवलाल भाऊ आहे का म्हणलं घरी?
नाही, ते दुकानामध्ये गेले मला सरपंच साहेबाच्या. ते साखर तेल ते किराणा खतम झाला होता ना घरचा, तर पाठवलं म्हणलं तेले किराणा आणाले.
किती वेळ झाला म्हणलं शिवलाल भाऊ गेला तर किराणा आणाले?
आताच गेले म्हणलं थैला घेऊन. काहून, कोणतं काम होतं का?
काही नाही, थोडंसं काम होतं म्हणलं शिवलाल भाऊ सोबत. आता शिवलाल भाऊ आहे नाही म्हणते घरी, तर बसतो म्हणलं शिवलाल भाऊ येत म्हणतो. हा बसू ना.
बसा ना हो बबन भाऊजी. हा तुम्हाला काय रोखलाय का म्हणलं? हा तुमचंच घर वय आहे. हा तुम्ही केव्हा आले माझ्या घरी तर तुम्हाला कोण रोखणार आहे? बसा म्हटलं. तुम्ही येता का नाही माझ्या घरी तर मला चांगले वाटते. हा मला आवडते म्हणलं, तुम्ही येता का नाही घरी तर मला आवडते बी.
हस्तीची मायबीन टाका, मी आवडतो म्हणते आता मंगला वहिनीला. हा मायावरलं येणं घरी चांगलं वाटते म्हणते मंगला वहिनीला. हो जमलं मायबीन आता.
कोणता विचार करू राहिले म्हणलं बबन भाऊजी? बसा ना खुर्चीवर, चहा मांडतो. हा तेव्हा पण म्हणलं तुमचा शिवलाल भाऊ येऊन जाते म्हणलं किराणा घेऊन. बसा ना ते येत पण तो.
मंगला वहिनी, काय मी एकटा बसू का इथं? शिवलाल भाऊही नाही, भूषणाही नाही घरी. हा आणि मी एकटा या खुर्चीवर बसू, मला का ते गमणार आहे काय? आणि तुम्ही थोडंसं म्हणलं गोष्टी माता करा माझ्यासोबत, मला गमन तरी. चहा नंतर मांडत बसजा म्हणलं.
आता बबन भाऊजी तुम्ही लाज याजोगतीच गोष्ट करता. मी तुमच्यापाशी बसून तुमच्यासोबत कोणत्या गोष्टी करणार आहे? हा मला म्हणलं लाजच येऊ राहिली आहे.
मंगला वहिनी, आता माझ्यासोबत काय लाजाचं आहे? आता मी शिवलाल भाऊचा म्हणलं सोबतीस. हा नेहमी म्हणलं तुमच्या घरी येत राहा तुम्ही, न काय माझ्यासोबत लाजता तुम्ही? या बसा, मी खुर्चीवर बसतो, तुम्ही दिवाणावर बसा. या बसा.
ठीक आहे ना बबन भाऊजी, बसा म्हणलं खुर्चीवर. बबन भाऊजी, भूषणाच्या बापाले समजूत जा ना तुम्ही. त्याचे म्हणलं तुम्ही चांगले मित्र आहे ना, मग समजूत जा ना. नेहमी नेहमी झगडे भांडणं झगडे भांडणं हा काय करायला पाहिजे? तुम्ही समजत कोण नाही.
मंगला वहिनी, मी हजार वेळा म्हणलं समजवलं म्हणलं शिवलाल भाऊले, हे काम धंदे म्हणलं आता सोडून दे, इमानदारीनं जग म्हटलं आता. हा हे म्हणलं बकरी चोरणं, बैल चोरणं, गाई चोरणं, हा इकडल्या तिकडे म्हणलं चोऱ्या करणं, इकडल्या तिकडे म्हणलं लबाड धंदे करणं, हे सगळं सोडून दे म्हणलं आता. तरी ऐकतच नाही माईवाली गोष्ट.
हो ना बबन भाऊजी, मला आता काही दिवसापासून त्याचा स्वभाव नाही आवडला आहे, त्याचं पटतही नाही मला, त्याचे विचारही नाही पटत, मला आवडतही नाही ते आता. पहिलं लग्न केलं होतं त्याच्यासोबत तर मला चांगले आवडते, तेव्हा चांगले होते ना, पण आता आवडतच नाही.
जमती रे माय आता टाका भिडून जमते आता. हा आता टाइम आहे, शिवलाल भाऊ काही आहे नाही घरी, आता जमू शकते आता. मंगला वहिनी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका त्या शिवलाल भाऊचं, तो हाय म्हणलं बैताळ माणूस. हा एक काम करा, जाऊ द्या ना म्हणलं त्याले तलाक वलाक सोडचिट्टी देऊन द्या, फेका तिकडं. हा त्याचे झंझट मिटून जाते. काय दररोज दररोज म्हणलं नेहमी नेहमी झगडे भांडणं घरी बी होत राहते तुमचे.
हो म्हणलं बबन भाऊजी, काय म्हणलं याच्या कटकटी पायी हा दररोज दररोज नेहमी नेहमी झगडे भांडणं घरी बी हा ना बाहेर बी झगडे भांडणं, याच्या पायी मी परेशान होऊन गेली आहे. असं वाटतं कधी कधी मनात का घर सोडून चालली जाऊ एकटीच कुठं.
मंगला वहिनी तुम्ही कायले घर सोडून जाता, मी आहे ना तुमच्या पाठीशी. हा बबन भाऊ आहे म्हणलं तुमच्या पाठीशी. हा वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बबन भाऊजी मला माहित आहे ते तुम्ही माझ्या पाठीशी आहे, माझ्यासोबत आहे, पण कसं आहे तुम्ही माझ्यासोबत पाठीशी राहिल्यावर माझ्यावाली जिंदगी कटून जाईल का मला जीवनभर? हा त्याच्याशिवाय मला दुसरा उपाय नाही आहे का?
मंगला वहिनी जशा म्हणलं तुम्ही शिवलाल भाऊपासून परेशान झाले आहे तसा मी माझ्या बायको पाय परेशान झालो आहे 6 महिन्यापासून. ते रंग खाऊ राहिली आहे, मा आईबीन मायाच्या तर जात जाते आणि मायवाली घराने सांगत जाते तुमचं जवळ म्हणलं दारू पिते, असं झालं तसं झालं. आज सांगा बरं तुम्ही. हा
मी परेशान आहे तुमच्या बायको बाई, मी परेशान आहे म्हणलं माझ्या नवऱ्या बाई, आता काय करू? हा समजतच नाही ना, विचार येऊन गेला मला मला.
मंगला वहिनी थोडंसं म्हणलं माया मनात आहे ते बोलू का म्हणलं? हा बोललो तर काही राग नाही मानशील ना?
बोला ना बबन भाऊजी, तुमच्या बोलण्यानं मला कधी राग आलाय का? बोला बोला, काय आहे तुमच्या मनात?
वहिनी बोलले असतो पण कसा राग नाही आला पाहिजे तुम्हाला. हा मला तर भेवच लागू राहिलाय, तुम्ही शिवायला दिल्या पाहिजे मला.
बबन भाऊजी नाही देत म्हणलं तुम्हाला शिवाय नाही देत.
मंगला वहिनी आता मी तुम्ही आम्ही काही करत नाही. हा मी डायरेक्ट म्हणलं तुम्हाला तू बोलू शकतो काय? हा बोलू का तू?
तर मला लाजच येऊ राहिले बाबा. तू म्हणजे तुम्ही वरून तू म्हणजे डायरेक्टच म्हणजे तुमचं काही मोठं प्लॅन आहे म्हणलं, प्लॅन आहे तुमचा मोठा.
हाय म्हणलं मंगला वहिनी. हा बोलू का म्हणलं आता माया मनातलं जे बोलू का?
बोला ना म्हणलं मग आता.
ते का म्हणतो मंगला, तू काही टेन्शन घेऊ नको, मी आहे म्हटलं. हा जेव्हापर्यंत मी राहीन तुला काही होऊ देणार नाही, समजली काय? हा त्या शिवलालचा नाद सोड म्हणलं तू आता.
ठीक आहे बाबा, आता आता जाऊ दे ना म्हणलं, काय करायचं आणि काय नाही तर पाहू म्हणलं आता.
काय करायचं म्हणजे करावंच लागते. हा तू एक काम कर, मी तुला आवडतो का? हा खरोखर सांग, मी आवडतो का तुले? हा लाजू नको, डायरेक्ट बोल, मी आवडतो तुले, पसंत आहे का मी?
काय बापा बबन भाऊजी काही नका बोलत जाऊ. हा काही बोलता का तुम्ही?
मंगला मी आता तुले काय सांगितलं, तुम्ही आम्ही जाऊ दे, डायरेक्ट तू म्हण, तू मले तू म्हण, मी तुले तू म्हणतो. हा डायरेक्ट बोल, काय भिवू नको.
बबन भाऊजी आता मला तर तुम्ही म्हणलं खूप दिवसाची पसंत आहे, पण आता बोलू नाही शकली मी, पण आता तुम्हीच म्हणून राहिले आहे तर हो मला तुम्ही मला पसंत आहे.
आता गेली गोष्ट म्हणलं मंगला. हा मी पसंत आहे ना, मला पहिलंच माहीत झालं होतं. मी जेव्हा शिवलाल भाऊसोबत येऊ का नाही तुझ्या घरी, हा तेव्हाच माझ्याकडे तू पाच जाय. हा जेव्हा चहा मांडी तर ते मासकडे पाच जाय तू एकसारखी, तेव्हाच मला शेक गेला. मी म्हणलं मंगला वहिनीला मी आवडतो, हा म्हणून तुम्ही आलो एकटं इकडं.
म्हटलं बबन भाऊजी मला तुम्ही म्हणलं 2 वर्षापासून आवडता, मला खूप पसंत आहे मला तुम्ही.
झालं मग मग काय कोणाला भेवायचं आहे का इथं? हा तो शिवलाल फिवलाल असे म्हणलं नगिने भरपूर येते, काही भेवायचं नाही, डायरेक्ट मला त्याला सोडचिट्टी दे, बस काम तमाम, पळून जाऊ म्हणलं आपण इथून.
बबन भाऊजी एका दमाने कोणती काम होत नाही ना, एका दमाने खाल्ल्यानं होईन का? हा ते आरामान करायला लागणार आपल्याला, कोणतं काय प्लॅनिंग करायची आहे तर. हा ठीक आहे ना, तुम्ही मला आवडता मी तुम्हाला आवडतो, हा हे ठीक आहे बरोबर आहे. हा पण कसं आहे आता माझ्यावर लग्न झालं आहे ना, हा तर मला बरोबर पाहावं लागेल ना.
ठीक आहे ना मंगला, हा तुला जसं वाटते तसं कर तू. तुझ्यापाशी मोबाईल आहे, मायापाशी मोबाईल आहे, तू मला फोन कर. हा कवा काय करायचं आहे तर.
ठीक आहे ना बबन भाऊजी, पण ह्या गोष्टी मला आपण नंतर करत बसू. हा तुमच्यापाशी मोबाईल आहे ना माझ्यापाशी मोबाईल आहे, नंतर मी फोनच लावतो तुम्हाला काय करायचं ना काय नाही तर. पण आता ते म्हणलं किराणा घेऊन येईन. हा सरपंच साहेबाच्या दुकानात गेले आणि ते तर किराणा घेऊन येऊ राहिले असं. आता तेव्हा मी तुमच्यासाठी चहा मांडतो, म्हणजे कसं आहे, चहा पेत दिसले तुम्ही ते काही शक जाणार नाही. हा मांडू का चहा?
ठीक आहे म्हणलं मंगला वहिनी, तुम्ही चहा मांडा. हा शिवलाल भाऊ म्हणलं येतच असं म्हणलं किराणाचा थैला घेऊन. तर आता जर आपण जर असं बसून दिसलो कोणी तर त्याला शक जाईन. हा शक नाही गेल्या पाहिजे म्हणून तुम्ही चहा मांडा, मी चहा पेत राहीन. तर शिवलाल भाऊ आला बी तर डायरेक्ट सांगीन ना मी चहा पिऊ राहिलो बुवा, तू वाली वाट पाहत बसलो. हा तर आता मंगला वहिनीने चहाच मांडला, तर आता चहा पिऊ राहिलो बुवा, असं म्हणजे शक जाणार आहे ना.
ठीक आहे म्हणलं बबन भाऊजी, मी आणतो म्हणलं चहा मांडून तुमच्यासाठी.
म्हणलं मंगला लवकर जा.
जमलं बा मारत्या, दोन दोन घरकुल भेटले बा तुम्हाला. हा आता भेटले तर हा तुझ्या घरून चालले का पैसे? भेटू दे ना बे, तू याला का चाललाय? मायावाला का चाललाय? माया का घरून पैसे चालले म्हणलं ते गव्हर्नमेंटच्या घरून पैसे चालले घरकुलसाठी. हा पण आम्हाला एक एक घरकुल भेटायला पाहिजे होतं ना. एक ना त्या गोष्टी आता घरकुलच्या फरकुलच्या, हा दुसऱ्या गोष्टी घालणं. माझ्या 2-3 दिवसापासून त्याच गोष्टी चालू आहे, घरकुल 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 पागल करून टाकले लोकांना. दोन घरं आले तुले, आम्हाला एक नाही आलं. कुठं चालला रे जबरे?
अबे लेका मारत्या, काय लेका कुठं चालला म्हणजे? अबे मला एक गोष्ट समजली.
कोणती गोष्ट समजली बे तुले?
अबे लेका मारत्या, आता तुले काय सांगू, मी शिवलाल भाऊच्या घराकडून येऊ राहिलो होतो का नाही, तर शिवलाल भाऊच्या घराकडे लक्ष दिलं तर शिवलाल भाऊच्या घरी बबन बसलाय ना, भूषणाची आई फक्त मंगलावहिनीच बसली आहे, दोघंच जण आहे, बबन न मंगलावहिनी. शिवलाल भाऊ बी घरी नाही आहे ना भूषणे घरी नाही. मग त्या बबनचं एकट्याचं काम कोणतं आहे म्हणलं शिवलाल भाऊच्या घरी, कोणतं काम होतं?
बे लेका जबरे अंदर बसला असेल म्हणलं शिवलाल भाऊ. हा तुले फक्त हे मंगला वहिनी ना बबनच दिसला असन. हा शिवलाल भाऊ म्हणलं साईडनं बसला असन ना.
नाही का बे मारत्या, हा शिवलाल भाऊ म्हणलं थैला घेऊन तिकडे गेला होता कुठं तरी. हा थैला दिसला म्हणलं त्याच्या हातात, तो गेला आणि मी इकडे गेलो. हा तर मग आता शिवलाल भाऊ कुठं घरी आहे? हा फक्त तिथे बबन ना मंगलावहिनी दिसली होती दोघंच घरी.
त्या माय बी मग काय तर मॅटर रे बॉय
मारते आता मॅटर कोणता आहे तेवढं काही आपल्याला माहित नाही, पण दोघंच जण आहे म्हणलं शिवलाल भाऊच्या घरी, बबन ना मंगलावहिनी, बाकी कोणी आहे नाही. भूषणे म्हणलं खेळायला गेलाय न शिवलाल भाऊ गेला म्हणलं थैला घेऊन गावामध्ये.
काही दूरचं प्लॅनिंग आहे का? हा एकट्यात म्हणलं कोणी बसू शकते का म्हणलं कोणाच्या घरी? हा काही आहे का म्हणलं कारण?
आता मारते आता शिवलाल भाऊचा सोबती म्हणलं जिगरी दोस्त होय म्हणलं बबन, तर नेहमी नेहमी म्हणलं शिवलाल भाऊ सोबत बबन म्हणलं त्याच्या घरी जात राहते ना. आता कोणता भाजीपाला पकला ना कोणती भाजी पकली आपल्याला काय माहित.
काही वाटते का तुला काही शक चाललाय का?
पहिले का आपण काय शेक करायचं म्हणलं कोणावर? हा हा असं नाही होऊ शकत म्हणा. बबन म्हणला बसला असं म्हणा असाच. हा तर पण असं वाटते बा मला काही कारण आहे त्याच्यात.
मग आता काय करायचं? जाऊ दे ना म्हणलं, आपल्याला काय करायला लागते?
आपल्याला काय करायला लागते? हा आता जाता जाता म्हणलं शिवलाल भाऊ जर भेटला त्याला सांगून देईन बा, हा तू नाही घरी पण बबन भाऊ बसलाय बा तुझ्या घरी ना मंगला वहिनी आहे बा, हा असं सांगून देईन ना.
एक ना बे, जाऊ दे ना, काय सांगतो त्याले, जाऊ दे ना, ज्याचं चांगलं वाहत आहे ते होऊ दे ना. हा नाहीतर तो म्हणलं बदमाश माणूस आहे शिवलाल, फेक ना तिकडे, काय सांगतो?
सांगून द्यायचं कोणाचंही चांगलं हो. आता काय चालू आहे काय नाही आपल्याला माहित आहे का? जेवढं सांगायला काय लागते. हा बबन भाऊ बा बसलाय बा तुझ्या घरी.
ठीक आहे जा मग.
बोल रे शिवलाल, काय पाहिजे? सरपंच साहेब म्हणलं 2 किलो साखर पाहिजे होती, 1 किलो म्हणलं तेलाचं पॉकेट द्या म्हणलं ते सोयाबीनचं तेल, न एक म्हणलं हळदीचा पॉकेट द्या 10वाला, 10वालाच म्हणलं हिरुतीचा पॉकेट द्या, एक अद्रक लसणीचा म्हणलं पेट द्या ते 5वाला, न म्हणलं ते चहापत्तीचा पुडा द्या, दूध पावडरचा डब्बा द्या, न अजून म्हणलं सांगतो तुम्हाला थोड्या वेळात. थोड्या वेळात काय सांगायचं आहे, एका दमानात सांगून then बे. अजून काय पाहिजे तर जेवढं सांगितलं तेवढं ठीक आहे, अजून काय पाहिजे सांग. 1 किलो तुरीची डाळ देऊन द्या चांगलीवाली, ती उचीवाली, न 1 किलो म्हणलं तांदूळ देऊन द्या बारीकवाली HMT, हा बारीकवाली द्या पण, न ते एक हे देऊन द्या म्हणलं फेरन लवली देऊन द्या 10वाली, ते बायकोला लावासाठी, एक पावडरचा डब्बा द्या, न म्हणलं अजून काय सांगितलं साला तर हे मला लक्षात बी नाही येऊ राहिला आहे. हो बरं झालं, ते म्हणलं ते लोणची मसाला आहे ना, हा तो 25वाला तो देऊन द्या म्हणलं, लोणचं टाका लागेल ना आता, ते देऊन द्या, बस झालं मग. हो झालं का? हा एवढंच आहे ना का अजून आहे म्हणलं आता लक्षात करून घे, अजून काही पाहिजे का? हो बरं झालं म्हणलं सरपंच साहेब, बायकोनं म्हणलं ते डालड्याचा पॉकेट सांगितलं म्हणलं 20वाला, ते लाडू करणार आहे वाटते, न 1 किलो म्हणलं रवा देऊन द्या, न उपास आले म्हणलं तो साबुदाणा आहे ना 1 किलो साबुदाणा देऊन द्या, बस झालं म्हणलं फायनल झालं. थैला आणला का? हवा ह्या एवढा मोठा थैला आणलाय ना, हा घ्या ना थैला घ्या ना. ठीक आहे दे म्हणलं 350 रुपये दे. सरपंच साहेब पैसे नाही आणले आहे, एक काम करता ना रविवारी घेऊन घेजा म्हणलं पैसे, ते मी मोठे पाटलाकडे कामाला गेलो होतो ना, तर रविवारी पैसे घेऊन घेजा, डायरीवर मारून द्या म्हणलं उधारीच्या. अबे डायरी वायरी बंद झाली उधारीची, नगद आहे का म्हणलं पैसे तर माल घे, नाही तर माल देत नाही म्हणलं उधारीत. हो सरपंच साहेब मागची उधारी पुरी फेडली ना म्हणलं तुमची, मागचे पैसे आहे का आपल्यावर? नाही, मग आता उधार तर द्या. अबे शिवलाल, त्या मायबीन एका वर्षापासून ते 200 रुपये दिलेले नाही तू न उधारी फेडली म्हणतो तू न का? कुठं उधारी दिली म्हणलं 200 रुपये तसेच आहे म्हटलं ते थकीत, हा उधारीच्या डायरीवर. आता अजून उधारी मागायला आला का बी तू? पहिले 200 दे मागचे, मग उधार घेऊन जा. मायावर कुठं 200 आहे? पुरा हिशोब म्हणलं क्लिअर केला म्हणलं मागच्या महिन्यात, आता 200 नाही 100 नाही 50 नाही. बे बोकाड गांड्या, 200 रुपये मागचे न 1000 रुपये ते आता नेलं होतं सामान, म्हणजे पुरे 1200 होते ना, मग मागच्या महिन्यात तुला 1000च रुपये दिले ना, मग अजून मागच्या वर्षी जे 200 रुपये राहिले ना तुझ्याकडे, तुझ्या लक्षात नाही का बे? हा, मागच्या वर्षीचे 200 रुपये का? मी म्हणलं बा मागच्या महिन्यात तर बा मी ना 1000 रुपयाचं सामान नेलं, आणि ते म्हणलं 1000 रुपये दिले, मग हे 200 रुपये कुठून आले? हा मागच्या वर्षीचे होय का? हो हो हो, मागच्या वर्षीचे 200 रुपये होय, दे लवकर 200 रुपये दे, हा ना 350 आहे म्हणजे 550 दे ना सामान घेऊन जा. हो सरपंच साहेब मायापाशी नाही आहे आता पैसे, आजच्या दिवस म्हणलं उधार देऊन द्या पुरे, म्हणलं समोरच्या हप्त्यामध्ये 550 देऊन देईन म्हणलं पुरे. नाही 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 तसं जमणार नाही, पहिलं पैसे दे त्याच्यानंतर माल ने म्हणलं, हा पुरा हिशोब म्हणलं क्लिअर ठेवू.
द्या ना हो, द्या ना. घरी म्हणलं साखर नाही आहे चहा मांडाली, माया बी वरण करायला डाळ नाही आहे, भात टाकायला म्हणलं तांदूळ नाही आहे, ते लाडू करायचे माया बायकोले, त्याच्यासाठी रवा पाहिजे, डालड्याचा पुडा पाहिजे, द्या ना लवकर. ना माया बायकोले लावायला म्हणलं ते फॅरन लवली नाही आहे, कारी कारी पडू राहिली आहे ते. हा फॅरन लवली लागन ना पांढरपणासाठी, पावडरचा डब्बा द्या बा एक. हा अर्जंटमध्ये म्हणलं ते कारी कारी पडू राहिले ते म्हणलं पांढरी पडायचे आहे. हा द्या लवकर. बे तू आल्या बायकोचा एवढा विचार करू राहिलाय तू, तर म्हणलं पैसे दे ना फॅरन लवली घेऊन जा, कारी पडू राहिली आहे म्हणतो. हा घेऊन जा ना मग फॅरन लवली घेऊन जा मोठीवाली. काय बिन जाऊ द्या बा सरपंच साहेब, बाकी नका देऊ, पण फॅरन लवलीची टूप न ते म्हणलं पावडरचा डब्बा देऊन द्या, बस या दोन वस्तू द्या बा. मायवाली बायको म्हणलं खूपच कारी कारी पडू राहिली आहे, द्या बरं लवकर. पावडरचा डब्बा नाही देत तुला उधार ना फॅरन लवली नाही देत, दे लवकर पैसा दे ना घेऊन जा दे. नाही द्यायचं का जाऊ का वापस? हो हो आमंत्रण देऊ का तुला आता पत्रिका देऊ वापस जासाठी? हो वापस जा. ते काय म्हणलं सरपंच साहेब, पाहून घेईन म्हणलं समोर. काय पाहतं बे तू? हा कोणाला पाहून घेईन म्हणतो, मला पाहतं का तू? नाही हो सरपंच साहेब, पाहून घेईन म्हणजे पैशाचा पाहून घेऊ म्हणलं समोर, तुम्हाला कायले पाहू बा. निघ मग लवकर पैसा ना माल घेऊन जा. अरे बरं झालं म्हणलं झबरू येऊन गेला रे बाबा. ते आपल्याला थोडंसं बाजारामध्ये जायचं म्हणलं, बैल बाजारामध्ये.
बाजारामध्ये कायले आता?
अबे ते बैलाची जोडी विकली होती ना आपण उन्हाळ्यामध्ये, आता म्हणलं वावरायचे ते म्हणलं कामं धंदे लागन ना, तर आपल्याला बैल जोडी घ्यायची आहे म्हणलं नवीन चांगलीवाली दणकट मस्त जवान.
शांताराम काका पहिले एवढी चांगली बैल जोडी होती तुझ्यापाशी, कायले विकली ते? आता तशी म्हणलं बैल जोडी भेटन का कामाची?
अबे बैल बाजारामध्ये गेल्यावर समजन ना, आता बैल बाजारामध्ये म्हणलं 1000 जोड्या राहते बैलाच्या, हा जे पसंत येईन ते घेऊ.
ठीक आहे, केव्हा चालायचं आहे?
चालाचा म्हणजे जाऊ म्हणलं 12 वाजता आजच.
ठीक आहे शांताराम काका, तर मी काय म्हणतो तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती बा.
कोणती बे?
शांताराम काका, मा बी शिवलाल भाऊच्या इथं तो बबन म्हणलं एकटा मस्त बसलाय ना, शिवलाल भाऊ गेला म्हणलं थैला घेऊन कुठं गेला आणि कुठं नाही. हा बबन आहे घरी न मंगला वहिनी आहे भूषणाची आहे, दोघंच बसले मस्त दिवाणावर.
अबे आता काय ले का बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष देतं बे. हा आता शिवलालचा सोबती होय म्हणलं बबन, आता बसून असन तरी का होणार आहे? हा त्याच्याच घरी राहते ना तो पडून.
शांताराम काका, अरे भावा गोष्टी चालू होत्या त्याच्या दोघाच्या, आता काय गोष्टी चालू होत्या तेवढं माहित नाही भावा मले.
गोष्टी चालू होत्या असन कोणत्या गोष्टी? शिवलाल घरी नाही तर कुठं गेला म्हणून शिवलाल, असे असन गोष्टी काय लेका तू.
बरं झालं म्हणलं शिवलाल भाऊ येऊन गेला, म्हणलं तुला एक गोष्ट सांगायची होती.
ए जबरे काल एवढं मारलं कमी नाही झालं का मला मारून? अजून मारायची प्लॅनिंग आहे का?
का शिवलाल भाऊ कालच्या गोष्टी काल काढू राहिलाय तू? काल तुला मॅटर केलं होते घरकुलसाठी म्हणून मारलं तुले. अरे आज म्हणलं दुसरी गोष्ट सांगायची होती तुले, प्रश्न आहे ते.
कोणती होय बे?
काय म्हणतो बबन भाऊले म्हणलं तू तुझ्या घरी बसवलं होतं का? तू जात पण घरी हा का बा बस तू, मी येतो बा इकडून थोडसा.
काय म्हटलं बबन तर होतच नाही माझ्या घरी, म्हणजे काऊन?
काही नाही म्हणलं शिवलाल भाऊ, तुझ्या घराकडून आलो का नाही मी रस्त्यानं, तर मला बबन भाऊ दिसला म्हणलं तुझ्या घरी बसून, ना भूषणे नाही होता ना मंगला वहिनी होती, फक्त दोघंच जण होते बसून, बबन भाऊ ना मंगला वहिनी, गोष्टी चालू होत्या बा त्याच्या, भूषणे नाही होते आणि तूही नाही होता, म्हणून विचारलं बा बबन भाऊले बसवला आहे का तुला घरी?
काय म्हटलं जबऱ्या, मी कायले बसू काले? हा एकटा कसा का बसला तो माया घरी? हा माय मी नाही घरी हजर न तो माया घरी कसा का गेला?
आता तेवढं काय माहित नाही बा आता शिवलाल भाऊ, तुला सांगणं मायावाला काम होतं, तू एकटाच बसलाय बा. मी म्हणलं असं म्हणलं तू घरी बा, तर तू मला थैला घेऊन दिसला म्हणून विचारलं तुले का बबन भोले बसलो होता का बा तू?
मी कायले बसवलं त्याले? न मी घरी राहिल्यावरच येते ना तो माझ्यासोबत. हा एकटा तर कधी येत नाही. मी इकडं आहे बाहेर गावामध्ये, न तो माया घरी का करू राहिला? न माझी बायको एकटीच होती का बसली?
म्हटलं मंगला वहिनी बसून आहे ना बबन भाऊ बसून आहे, दोघं जण बसले होते ना, भूषणे घरी नाही आहे.
हा मायचा या हरामखोर माणूस माया घरी कायले गेला रे बा? हा मी तर घरी आहे नाही, मग कायले बसलाय माया घरी? अन दाखवतो त्याले आता. अन थांब बरं, च्या मा बिन जातो बरं घरी आता.
बबन भाऊजी अजून म्हणलं यायचं तर आता पताच नाही. हा किराणा आणायला गेले होते, हा एक घंटा झाला ना. हा तुमचा चहा पिऊन बी झाला, आपल्या गोष्टी माताही झाल्या, तरी आलेच नाही अजून घरी.
जाऊ दे ना मंगला, तू काय टेन्शन घेतो? हा काय टेन्शन घेतो तू? जाऊ दे ना, फेकणं त्या माणसाले. आता आपण दोघं आहे ना. हा मग जाऊ दे, दुसऱ्याचा विचार करू नको तू. अरे ये का शिवलाल भाऊ, ये म्हणलं आणला का किराणा? अबे लेका खराब डोक्षेच्या बैला, मी घरी नाही आहे, तू माया बायकोसोबत गोष्टी करू राहिला एकटा बसून. न हो म्या तोंडी, हा हे काय होय म्हणलं, काय लावलं आहे, काय लावलं आहे म्हणलं हे? न हो बे लेका, हा तू कसा का आला म्हणलं? हा एकटा कसा बसला म्हणलं माया घरी? मी तर घरी आहे ना. ना शिवलाल भाऊ, आता मला तुझ्यासोबतच काम होतं, मग आता काय घरी जात बसाव म्हणून इथंच बसलो म्हणलं चहा पेत. मग लावून आता चहाच म्हणला, चहा पेला बा. बे लेका लपंग्या तोंडाच्या, मी तर घरी होतो नाही ना, होतो का मी घरी? मग तू एकटा कसा का बसला तू माया घरी? हा एकटा कसा बसला कसा? शिवलाल भाऊ एवढा राग आला का रे भाऊ तुले? हा नेहमी तर तू म्हणत नाही मले, हा ना आज कसा का म्हणून राहिला? बे लेका नेहमी तू मायासोबत येतो आणि मायासोबत जातो म्हणलं माया घरून. हा ना आज म्हणलं तू मी नसताना तू घरी बसलाय मायावाल्या, ती बी मायावाल्या बायको बशी, तर मला कसं वाटन बे, कसं वाटन? मी काय म्हणतो शिवलाल भाऊ, हा गैरसमज करू नको. हा मी चांगल्या याच्यानं बसलो आहे, तुझीवाली वाट पाहत बसलो होतो म्हणलं, न मला तुझ्यासोबत काम होतं म्हणून.
अहो तुम्ही काय ते तसं म्हणून राहिले? हा बबन भाऊजी म्हणलं तुमची वाट पाहत बसले होते म्हणून त्याच्यासाठी म्हणलं मी एक कप चहा म्हणला.
थांब ना तू पागल डोक्षेची, तुले तर ना मी नंतर पाहतो म्हणलं एकट्यात, पहिले ह्या लेकाले पाहू दे ना. हा कसा का बसला तो या माया घरी एकटा तर. हा तुले पाहतो म्हणलं, तू याला नंबर नंतर लागते. हा पहिले याचा नंबर लावू दे.
बापा काय नंतर नंबर लावता? अरे तुमचं म्हणणं काय आहे?
गावाला म्हणणं काही नाही आहे, ह्या एकटा आला कोण माया घरी? बा शिवलाल भाऊ काम होतो तुझ्यासोबत म्हणून बा इथं बसलो मी खुर्चीवर. अरे काय बिनफालतू ते गैरसमज नको करून तू. हा काय भाऊ तू ते का म्हणतो, आज दिसला तर दिसला म्हणलं तू माया घरी एकटा बसून. हा याच्यानंतर तर दिसला तू न मी आहे ना तू आहे म्हटलं. हा जिगरी दोस्त होता म्हणलं तू मायावाला. हा आता म्हणलं जिगरी नाही आणि फिगरी नाही, दुश्मन आहे म्हणलं तू मायावाला, समजला का? काय बिन शिवलाल भाऊ, काय लहानशा गोष्टीसाठी तू दुश्मन करतो रे बा मले? हा असं काय घडलं आहे? घडाची गोष्ट नाही करू राहिलो आहे. हा आता लवकर म्हणलं उठून पाय म्हणलं माया घरून, इथं तू माया घरी थांबूच नको, लवकर पाय इथून निघ लवकर, नाही इले दाखवतो मी आता. हा तू निघ लवकर. शिवलाल भाऊ तुझ्यासारखा माणूस दिसला नाही भाऊ मले. हा बराच माणूस आहे तू.
तुला मायावाला राग पाहिलास कुठं लेका अजून? हा न तू ओ झापऱ्या तोंडाची, तू कप उचल लवकर म्हणलं, कप घेऊन अंदर जा. येतो म्हणलं मी अंदर. हा जा लवकर, उचल लवकर तो कप. मी का म्हणतो बबन, याच्यानंतर म्हणलं तुझीवाली दोस्ती आणि मायावाली दोस्ती खतम बिलकुल. आता तू म्हणलं दुश्मन आहे म्हणलं मायावाला, समजलं का? हा असं तुनं करायला नाही पाहिजे होतं. हा मी राहिल्यावर तुनं माया घरी यायला पाहिजे होतं, एकट्यानं नाही. ठीक आहे बा, दुश्मन तर दुश्मन. हा आता नाही भेटणार म्हणलं तुले बा, आणि तुझ्या घरी येणार बी नाही बिलकुल नाही. याचं याचं नाही म्हणजे नाही याचं. चाल निघ लवकर म्हणलं, तुझ्या घरी जा. चाल पाय लवकर इथून.